Praise the Lord, hallelujah. प्रियांनो, पुन्हा एकदा आम्ही देवाच्या वचनातून सत्य जाणून घेणार आहोत. सत्य काय आहे हे समजून घेणार आहोत. हालेलुया. तर आम्ही पाहूया मत्तय लिखित शुभवर्तमान याचा सातवा अध्याय आणि सतरा पासून ते एकोणीस पर्यंत देवाचं वचन आम्ही या ठिकाणी पाहणार आहोत. हालेलुया. आमचा विषय आहे चांगलं झाड आणि वाईट झाड. हालेलुया. तर या वचनातून आम्ही पाहूया चांगल्या झाडाविषयी काय लिहिलेलं आहे आणि वाईट झाडाविषयी काय लिहिलेलं आहे. तसेच प्रत्येक चांगले झाड चांगली फळे देते, पण वाईट झाड वाईट फळे देते. चांगल्या झाडाला वाईट फळे येणार नाहीत आणि वाईट झाडाला चांगली फळे येणार नाही. जे प्रत्येक चांगले जे प्रत्येक झाड चांगले फळ देत नाही ते तोडण्यात येते व विस्तवात टाकले जाते. हालेलुया. प्रियांनो, या ठिकाणी या वचनामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताने मनुष्याच्या जीवनाची तुलना दोन प्रकारच्या झाडाबरोबर केलेली आहे, चांगलं झाड आणि वाईट झाड. हालेलुया. चांगल्या झाडाविषयी या ठिकाणी काय लिहिलेलं आहे की चांगलं झाड हे चांगलं फळ देतं. वाईट झाडाविषयी काय लिहिलेलं आहे की वाईट झाड हे वाईट फळ देतं. हालेलुया. प्रियांनो, या ठिकाणी प्रियांनो एकोणीसाव्या वचनामध्ये असं लिहिलेलं आहे, जे प्रत्येक चांगले फळ देत नाही असे झाड तोडण्यात येते व विस्तवात टाकले जाते. Hallelujah, hallelujah. प्रियानो, चांगलं झाड चांगलं फळ देतं, परंतु वाईट झाड वाईट फळ देतं. आणि जे झाड चांगलं फळ देत नाही ते तोडण्यात येतं आणि विस्तवात टाकलं जातं. हे सत्य आहे प्रियांनो. हालेलुया. पहा प्रियांनो, आज आमचं जीवन एका चांगल्या झाडाप्रमाणे आहे की वाईट झाडाप्रमाणे आहे, हे आम्हाला समजून घेणं जरुरी आहे. आम्ही चांगलं फळ देत आहोत की आम्ही वाईट फळ देत आहोत, हे आम्हाला समजून घेणं जरुरी आहे. कारण या वचनामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की जे झाड चांगलं फळ देत नाही ते तोडण्यात येतं व विस्तवात टाकलं जातं. प्रियांनो, तोडण्यात येतं म्हणजे मुळात काय होतं प्रियांनो? पहा प्रियांनो, जेव्हा आम्ही चांगलं फळ देत नाही तेव्हा आमचा संबंध देवाबरोबर तुटला जातो. आणि देवाची इच्छा आहे की आम्ही चांगलं फळ द्यावं. Hallelujah, hallelujah. जे झाड चांगलं फळ देत नाही ते तोडण्यात येतं. आमचा आणि आमच्या देवाचा संबंध तुटू नये, आमचं आणि देवाचं नातं तुटू नये म्हणून प्रियानो आम्हाला चांगलं फळ देणं जरुरी आहे, चांगलं झाड बनणं जरुरी आहे. Hallelujah, hallelujah. आणि प्रियानो, जेव्हा एका चांगल्या झाडाप्रमाणे आमचं जीवन बनणार आहे, चांगलं फळ देणारे आम्ही बनणार आहे, तेव्हा आमचा संबंध हा देवाबरोबर तुटणार नाही आहे, परंतु आमचा संबंध, आमचं नातं देवाबरोबर मजबूत होणार आहे. हालेलुया.